तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. त्या तुकोबरायांचा अधिकार जर पाहिला तर यमाला सुद्धा तुकोबरायांचं नाम घेतल्यानंतर कापर भरावं कापर फुटावं एवढे अधिकार संपन्न असणारे जगदवंदनीय जगद्गुरु देहू निवासी तुकोबाराय आहेत. त्या तुकोबरायांच्या आणि मधुर पवित्र वाणीतून निर्माण झालेला पंचमवेद गाथा आणि गाथा प्रकरणातील अभंग बापाचं विशेष महत्व समजून सांगत असताना बाप जीवनामध्ये काय करत असतो बाप समजून देत असताना तुकोबाराय म्हणतायत, बाप करे जोडी लेकुराची ओढी. कशासाठी करतोय याचा जर विचार केला तर फक्त जीवनामध्ये बाप कशासाठी करतो कष्ट माय बापा हो, तर जीवनामध्ये फक्त कष्ट असतात लेकुराचे ओढी, आपुली कुरवंडी वाळवोनी. अरे स्वतः संपून जातो बाप, स्वतः संपून जातो, पण आपल्या लेकराला मोठं करण्याचा प्रयत्न करत असताना बाप जीवनभर कष्टत असतो. तुकोबाराय म्हणतात की बाप करी ओढी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवोनी. एवढंच नाही तर असणाऱ्या आपल्या लेकराला एकाएकी केला मिराशीचा धनी. हो, एकाएकी त्या असणाऱ्या लेकराला आपल्या मुलाला मिराशीचा असणारा धनी करून देतो. आणि खऱ्या अर्थानं काय करतोय तर जीवनामध्ये बाप बाप नावाची वस्तू अशी आहे की ती खऱ्या अर्थानं आपल्या तुमच्या आमच्या जीवनाचा ताप घालवण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराया अखंड त्या बापाचं वर्णन करत असताना बापाचं वर्णन करत असताना जीवनामध्ये नुसत्या बापाचंच वर्णन नाही, आईचं सुद्धा वर्णन प्रत्येक साधू संतांनी केलं. अनेक गायकांनी, अनेक कवींनी, अनेक चरित्रकारांनी आईचं अखंड वर्णन केलं मायबापा हो. पण आईचं वर्णन करत असताना आई फक्त जीवनामध्ये त्या आपल्या लेकराला कडेवरती घेते आणि अखंड फिरवण्याचं काम करत असते. बाप तर कडेवरती घेतो नवल नाही माई बाप, त्याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे, आईला वाटतं जीवनामध्ये मी जेवढं केलं, मी जेवढं पाहिलं तेवढं सगळं माझ्या लेकराला पाहता यावं, दिसावं, त्यानंही करावं, म्हणून आई कडेवरती घेऊन जगाकडं बोट दाखवत आई ज्ञानाचे डोस, संस्कारांचे डोस लेकराला पाजत असते. पण बापाला वाटतं माझ्यापेक्षा लेकरानं मोठं व्हावं, माझ्यापेक्षा जास्त त्याला दिसावं, म्हणून नुसतं कडेवरती नाही तर वागवणी भार खांदी, खांद्यावरती बाप खऱ्या अर्थानं आपल्या लेकराला बसवतो. जे मला दिसलं नाही या क्षितिजाच्या पलीकडे पाहण्याची दृष्टी जर कोणी देत असेल तर त्याला बाप म्हणावं. आणि ते पाहण्यासाठी खऱ्या अर्थानं बाप काय घालोनिया पाहे डोळा अंजन. हो, डोळ्यामध्ये अंजन. या जगाकडं, या जगामध्ये, या जगा बरोबर कसं जगावं आणि कसं वागावं हे शिकवण्याचं काम करत असताना तुकोबाराय म्हणतात, ठेवी दावी थोर करून या. थोर करून ठेवण्याचं काम मात्र बाप करत असतो. तुका म्हणे नेदी गांजू आणि काशी. आता मात्र बाप काय करतो? तुकाराम महाराज म्हणतात नेदी गांजू आणि काशी. खऱ्या अर्थानं जर काय करत असेल तर बाप मात्र उदार जीवासी आपुलिया. उदारता जीवनामध्ये वडिलांची असते आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं बापाची महती सांगत असताना जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराया या अभंगाचा आधार घेतायत. विठ्ठल विठ्ठल. मायबापा हो, तुम्ही आम्ही या कीर्तन रूपी सेवेकडे परावृत्त होत असताना उपस्थित सर्व संत सज्जन मायबापांच्या चरणी ही सेवा समर्पित करत असताना म्हणून दाखवलेला अभंग तुमच्या लक्षामध्ये आला. बापाच्या आयुष्यामध्ये बाप काय करत असतो याच्यावरती तुकोबारायांचा विचार मांडत असताना तुकोबाराया सुद्धा बाप अनुभवला, स्वतःही बाप झाले आणि जीवनामध्ये त्या बापरूपी देवाची, त्या बापरूपी ईश्वराची अनुभूती घेत असताना, त्या बापाकडे पाहत असताना आपण प्रत्येक जणाची एक भावना वेगळी आहे, प्रत्येक जणाची भावना वेगळी आहे. प्रत्येकाला बाप रागीट वाटतो, प्रत्येकाला बाप आणि खऱ्या अर्थानं व्यवस्थित वाटत नाही. बापाबरोबर मैत्री करणं कोणाला आवडत नाही. त्याचं कारण मीमांसा शोधत असताना वडिलांची खऱ्या अर्थानं गणित सांगत असताना अनेक शास्त्रकारांनी अनेक पद्धतीनं अनेक पद्धतीनं त्याची गणित मांडली आणि ती आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. मायबाप्पा हो, आज एक कीर्तन सुरू होत आहे. कालच चातुर्मासाची समाप्ती झाली. खऱ्या अर्थानं देव जागृत झाले. एकादशीचं पर्व आहे. काल वैकुंठामध्ये काला झालेला आहे आणि अशा पवित्र कालावधीमध्ये आज हे पुण्यस्मरण या ठिकाणी होत आहे. हे पुण्यस्मरण होत असताना या कीर्तनाची भूमिका मांडत असताना या कीर्तनामध्ये आजकाल कीर्तन होत असताना आपण पाहतो की कीर्तनकारांचे भाव वाढले. नाही, भाव वाढले ही चांगली गोष्ट आहे, पण भाव खाऊ नये. कीर्तनकारांनी सुद्धा खऱ्या अर्थानं जास्त जर भाव खाल्ला, कारण अभ्यास करतात, हो अभ्यास करतात, अभ्यास केल्यानंतर त्या अभ्यासाचा अहंकार होतो आणि अहंकार झाल्यानंतर चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण जरी मुखोद्गत असली आणि त्याचा जर विनियोग झाला नाही तर मग बहिरा होण्याची शक्यता आहे.
बैर झालो या जगी, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी,
मायबापा हो, जीवनामध्ये आल्यानंतर जर योग्य पद्धतीने तुमचं आमचं कर्म घडलं नाही, योग्य पद्धतीने जीवनामध्ये जीवन जगत असताना जर आपण चुकलो तर अनेक गोष्टी. तुम्ही म्हणाल महाराज बहिरा झाला जगी, हे काकड्यामध्ये सांगितलं गेलं. मायबाप काकड्याला बरेच आपल्या गावातले मंडळी असतात, मंदिरात बसायला जागा नाही, नाही का आपा? आपण पाहतो उद्या काकड्याची समाप्ती आहे, उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या निमित्ताने तरी सकाळी सकाळी काकडा बुडवला ना, हो, काकडा नदीमध्ये जलामध्ये सोडलं की वर्षभर काकड्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून उद्या सगळ्यांनी पाच वाजता उठून हा काकड्याला मंदिरात यायचंय. तुम्ही म्हणाल महाराज बहिरा झाला, माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो या गुणे. अरे बहिरा झालो, नुसतं बहिराच होऊन राहील का? म्हणले मुक सुद्धा व्हावा लागेल. मुक कशाने होतं तुम्हाला?
झालो वाचा गेली मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
महाराज महाराज म्हणतायत की मुका झालो, वाचा गेली. मायबापा हो, तुमची सुद्धा, तुमची आमची भगवान परमात्म्यानं दिलेली वाचा आहे. काय किमतीची असेल याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्यानं सहज दिलेलं हे जीवन आहे. किमतीचा विचार केला तर किंमत सांगता येत नाही, पण बेटकावानी आपण ट्राव ट्राव करत बसतो कुठं? अरे संसारामध्ये, संसारामध्ये जीवन जगत असताना हे अनमोल किमतीच्या गोष्टी दिल्या, ऐकायलाच जर आलं नाही तर करणार काय? बहिरा होईल मायबापा हो. अरे जीवनामध्ये तुमच्या आमच्या खऱ्या अर्थानं वाचा दिली, मुका भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला केलं नाही, पण पुढचा जन्म कशामुळं मुका होतो? खरंच जर बारकाईनं पाहिलं तर संत म्हणतात की खऱ्या अर्थानं हरिभक्ताची स्तुती जर केली नाही, साधू संताची जर निंदा केली तर मग ती नाही केली,
हरिभक्ताची स्तुती नाही तेने वाचा पंगू झाली.
ती नाही केली.
तेने वाचा पंगू झाली. एका जनार्दनी कृपा लादली, एका जनार्दनी कृपा लादली, एका जनार्दनी कृपा लादली, एका जनार्दनी कृपा लादली. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेले, मुका झालो वाचा गेले, मुका झालो वाचा गेले, मुका मुका झालो वाचा गेले.
मला सांगायचंय की भगवान परमात्म्यानं सहज दिलेलं हे देह, हा देह प्रत्यक्ष दिसतोय काही थोडाच आहे, परंतु अप्रत्यक्ष असणारी घटना, अप्रत्यक्ष असणारा देह सुद्धा शिल्लक आहे. मायबाप, आपण दिसतोय तेवढंच आहे का? हे शरीर दिसतंय. भगवान परमात्म्यानं सुंदर देह बनवला. बनवत असताना, घडवत असताना भगवंताने या विश्वामध्ये अनेक जीव घडवत असताना सुद्धा तुमच्यासारखा आमच्यासारखा हे मनुष्य देह घडवत असताना ब्रह्मदेवाने चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी घडवल्या. या योनी घडवत असताना भगवान परमात्म्याला ज्यावेळेस हे स्वरूप विश्वाचं दाखवलं, भगवान परमात्मा मात्र नाखुश आहे, त्याला मात्र करमत नाही. भगवान परमात्म्यानं ब्रह्मदेवाला सांगितलं, अशी काहीतरी मूर्ती घडवा, असं काहीतरी जीव घडवा जो मला जाणू शकतो, जो स्वतःला जाणू शकतो. म्हणून ब्रह्मदेवाने प्रयत्न केला. बाहुले मनुष्य देही निज ज्ञान घातले पाही. हे हे साडेतीन हाताचं आणि फाउंडेशन उभं केलं, हे शरीर तयार केलं. अरे नुसतं शरीर केलं आणि या शरीराला नुसतं पाठवून दिलं अशातला प्रकार नाही. या शरीरामध्ये अवगत असताना आपण जे पाहतोय ना मायबाप, हे हात आपल्याला दिसतोय, आपल्याला पाय दिसतात, कशासाठी दिले याचा मात्र विचार करत नाही. ठणकावून आपण शेती करतोय, संसाराचा प्रयत्न सुरू आहे, पण भगवान परमात्म्यानं हे शरीर दिलं, हे इंद्रिय दिले कशासाठी? देवानं दिलेल्या इंद्रियांचा जर विचार केला तर मायबापा हो परिस्थिती अवघड आहे. देवाने दिलेले हात हो कशासाठी आहेत याचा विचार करत असताना साधू संत म्हणतात, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडीसी नारायण.
डोळे
हेतू मात्र नारायण जोडण्याचा आहे, परंतु आपण मात्र संसार जोडण्याचा अखंड प्रयत्न करत असताना, या संसाराला मिळवत असताना याच्यामध्ये दिलेली इंद्रिय पाच ज्ञान इंद्रिय आहेत आणि पाच कर्म इंद्रिय आहेत. या कर्म इंद्रिय त्यांचे कर्म करतायत, ज्ञान इंद्रियांनी आपल्याला या जगाचं ज्ञान होत आहे. परंतु याच्याही पुढे जाऊन साधू संत सांगतात, बाबा हे डोळे भगवंताने दिले कशासाठी? दे दिलेले आहे, दृष्टी दिलेली आहे, भगवंताने आंधळं केलं नाही. डोळे दिले तर सुख घ्या. कशाचं क्या रे,
डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख,
क्या बात आहे, टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा. हो, कशासाठी डोळे दिलेत? आपण डोळ्यानं काय पाहतोय? जगामध्ये जर परिस्थिती पाहिली तर आता मात्र डोळे संपणार आहेत. भगवान परमात्म्यानं सुरुवातीला आपण सगळे माकडं होतो. माकडं कोण आठवतोय का? ज्यावेळेस भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांचा काळ होता, ही सगळी माकडं होती. माकडाला असणारा शेपुटाचा उपयोग केला नाही, ते गळून पडलं, माय बाप्पा गळून पडलं.
आणि गळून पडल्यानंतर माणूस रूपी देहाचं माकडामधलं रूपांतर मनुष्यामध्ये होत असताना ते गळून पडलं असं म्हणतात. ज्याचा उपयोग होत नाही ते संपून जातं आणि जास्त ज्याचा जास्त उपयोग होतो ते सुद्धा संपून जाते. मायबापा हो, जर बारकाईनं पाहिलं तर आताची परिस्थिती बदलत चालली. या कलियुगाचा काळ आहे. या काळामध्ये डोळ्यावरती खऱ्या अर्थानं जर बारकाईनं पाहिलं, सगळ्यात सूक्ष्म अवयव डोळे आहेत. त्या डोळ्यानं भगवंताचं मुख पाहायला शास्त्रकार सांगतायत, पण आम्ही मात्र आता त्या डोळ्याचा उपयोग मोबाईलसाठी केला. हो, लहान लहान मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत. आता एक घरामध्ये छोटस बाळ, हा तेच होतं बहुतेक, बसलेलं होतं आणि त्याच्या हातात मोबाईल, गेम खेळत होतं. मी म्हणलं बाळा मला लागतंय ते, हे देणार नाही म्हटलं. काल परवा दिवशी बातमी वाचली, मला अंतकरण विभोर झालं की सात वर्षाच्या मुलाच्या हातातून मोबाईल आईने हिसकून घेतला म्हणून आत्महत्या करणारी लेकरं जन्माला आली. मायबाप, कशामुळं कशामुळं याचं कारण जर पाहिलं, कारण मीमांसा शोधणं गरजेचं आहे. आयाही बदलून गेल्या मायबाप, आया बदलल्या का? अरे अखंड तो गर्भामध्ये असल्यापासून त्या मोबाईलचं सानिध्य एवढं वाढलंय, त्या मोबाईलमध्ये एवढ्या गुंतून गेलेल्या आहेत की त्यांना मालिका पाहिल्याशिवाय झोप येत नाही. टीव्ही, मोबाईल अखंड आहे. आणि म्हणून गर्भामध्ये त्याच्यावरती त्याचे संस्कार होत असतात. गर्भामध्ये लेकरू वाढत असताना काय करावं? अरे त्या जिजाऊन काय केलं?
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीची लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी कहाणी छाती.
सरदार
काय गुणाचे.
मायबापा हो, छत्रपती शिवाजी महाराज गर्भ गर्भामध्ये असताना त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईनं जिजाऊन या जगामध्ये स्वप्न पाहत असताना सांगितलं, अरे भगवान परमात्म्याला असेल आई भवानीला मागणं मागत असताना सांगितलं, माते ऐसा पुत्र देई गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा.
ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा.
हो. मला सांगायचंय की पहिली आई देवाकडे मागत असताना मागणं असं मागत होती.